नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जे डिझाईन काढणार आहोत त्याच्यामध्ये मनी किंवा शुगर बीट्स कसे ओवायचे हे पाहणार आहोत. हा सिल्क थ्रेड आहे, त्याला आपण गाठ मारून घ्यायची व ही अशा पद्धतीने सुई, ari workची सुई यूज करायची. त्यानंतर यामध्ये मनी ओवून घ्यायचे. हा 0 नंबरचा मनी आहे, याला आपण शुगर बीट्ससुद्धा म्हणतो. कशा पद्धतीने आपण डिझाईनमध्ये ओवायचे आज मी ते दाखवत आहे. डाव्या हातामध्ये तो दोरा पकडून खालच्या साईडने दोरा पकडायचा व वरतून सुई आतमध्ये घुसवून दोरा वरती ओढून घ्यायचा व त्या दोऱ्यामध्ये दोन दोन मणी त्याच्यामध्ये टाकायचे व पुन्हा खालचा दोरा वरती ओढून घ्यायचा. अशा पद्धतीने सरळ सरळ लाईनमध्ये हे मणी ओवून घ्यायचे. जे सुईचं टोक आहे ते जे आपण आकृती काढत आहोत ते समोर त्याच बाजूला सुईचं टोक घ्यायचे व अशा पद्धतीने दोऱ्यामध्ये दोन दोन मणी ओवून घ्यायचे व सुईचं टोक कापडामध्ये घुसून खालच्या साईडमधून दोरावरती ओढून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण जी डिझाईन दिलेली असते त्यामध्ये मणी ओवून घ्यायचे. घरच्या घरी आपण अशा पद्धतीने प्रॅक्टिस करून ari work शिकू शकतो. ज्यावेळेस आपल्याला जमत नाही त्यावेळेस आपण अशा पद्धतीने घरीच आपण डिझाईन तयार करायच्या व त्यामध्ये मणी कसे ओवायचे ते पाहून पाहून आपण ती डिझाईन तयार करून घ्यायची. इथे मी हा आकार तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण मणी कसे पद्धतीने ओवायचे हे दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण खूपच छान वेगवेगळे डिझाईन तयार करून त्यामध्ये स्टार्टिंगला मणी कसे ओवायचे हे पाहायचे. त्यामुळे आपल्या हातालाही डिझाईनचे आकार वळवता येतात. मी याच्या आधीसुद्धा ari workचे डिझाईनचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. घरच्या घरी आपण ब्लाऊजचे कापड घेऊन त्यामध्ये अशा पद्धतीने ari work शिकू शकतो.
मी आधी चेन स्टिक कशा पद्धतीने टाकायचे त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आकाराच्या शेवटच्या टोकाला आपण कशा पद्धतीने ओवायचं हे पहा. अलीकडच्या साईडने हा दोरा काढून नंतर पुढे त्यामध्ये मणी ओवायचे, त्यामुळे आकार खूप छान येतो. जे टोकाला जो टोक आहे तेथे गाठ मारून घ्यायची व त्यानंतरच मणी ओवायचे, त्यामुळे त्याचा आकार आपल्याला समजतो. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी ari work करू शकता. त्यासाठी सुई व सिल्क थ्रेड आरी वर्कचा मिळतो किंवा आपण साधे जे ब्लाऊज शिवतो ते थ्रेडसुद्धा येथे वापरू शकतो. हे पहा, मी हा आकार तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी हा आकार कंप्लीट केलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला आकार जमतील त्यावेळेसच आपण ब्लाऊज करायला घ्यायचे. खूपच छान असे ब्लाऊज तयार होतात. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही येथे मणी ओवून कशा पद्धतीने आकार द्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने मी हे आकार तयार केलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल धन्यवाद.